वंचित बहुजन आघाडीची खूप चांगली परिस्थिती आता आपल्याला दिसते बऱ्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये येईल असं सुद्धा दिसतंय आणि दुसऱ्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडी हाच इकडच्या सरकारच्या विरुद्ध मेजर विरोधी पक्ष आपल्याला उभा राहताना दिसतो परभणीमध्ये आता खास बोलायला झालं तर काँग्रेसची ताकद आपल्याला कुठेही दिसत नाही काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळाले नाहीयेत सत्तर पेक्षा सत्तर टक्क्यापेक्षा जास्त जागा या काँग्रेसच्या रिक्त राहिलेल्या आहेत परभणीमध्ये आणि म्हणून आज जी फाईट चालू आहे ती महायुती वर्सेस वंचित बहुजन आघाडी अशीच लढत चालू आहे आणि या लढतीमध्ये एका बाजूला प्रस्थापित सगळे एका बाजूला झुकलेले दिसत आहेत आणि त्याच्यामुळे सगळे वंचित हे सगळे वंचित घटक हे वंचित बहुजन आघाडीच्या बाजूनी आपल्याला फिरताना दिसत आहेत महानगरपालिकेला लातूर मध्ये वंचित आणि काँग्रेसची आघाडी झाली आणि सत्ता देखील आहे जिल्हा परिषदेला पुन्हा काही नाही म्हणजे स्थानिक नेत्यांवरती सोडलं असतं मी आधी म्हंटल होतं की बरेचसे भाजप म्हणजे ऑलमोस्ट सत्तर ते ऐंशी टक्के काँग्रेस ही भाजप चालवते हे मी आधीही म्हंटल होत आणि मी अजूनही माझ्या वक्तव्यावरती थांबले जिथे जिथे काँग्रेस प्रणित काँग्रेस आहे तिथे तिथे युनि युती होणं सोपं होतं जिथे जिथे भाजप प्रणित काँग्रेस आहे तिथे तिथे युती होणं शक्य नाही दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याच्या हे बघा एक महत्वाचा मुद्दा, मुद्दा जो लोकांनी मिस केलाय तो म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत ह्याची चर्चा चालली आहे पण दोघे राष्ट्रवादी एकत्र येऊन भाजपमध्ये जाणार होते ह्याच्याबद्दल कोणी का नव्हतं बोलत ते जे विलीनीकरणाबद्दल बोलतायत ते दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन अजितदादांच्या मार्फत राष्ट्रवादी शरद पवार गट हा भाजपमध्ये जाणार होता ह्याच्याबद्दल ती चर्चा चालू होती त्याच्याबद्दल चा कोणी का स्पष्टीकरण देत नाही अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाला पण आता वेगवेगळ्या वे चर्चा येत आहेत कोणी चौकशी करा म्हणतो हे बघा ब्लॅक बॉक्स हा अजून बाहेर काने काढला आणि ब्लॅक बॉक्स मधलं बाहेर गोष्टी काने आल्या हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे युज्युअली एवढ्या मोठ्या गोष्टीनंतर पुढच्या चोवीस तासात किंवा अठ्ठेचाळीस तासात ब्लॅक बॉक्स हा रिट्रीव्ह केला जातो आणि त्याच्यामधन गोष्टी काढल्या जातात पण तो ब्लॅक बॉक्स रिट्रीव्ह नाही झाला एक खूप मोठा प्रश्न होतो आणि बाळासाहेब आंबेडकरांची ही पहिलीच ट्विट होती आणि त्या पहिल्याच ट्विटमध्ये त्यांनी मागणी केली होती की याच्यावरती शोध संशोधन झाला पाहिजे okay. आपण पाहिले की राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षाची पटेल यांची निवड झाली अरुण जेटली सांगतात दिल्लीमध्ये तर हे भाजप पियुष गोयल गोयल बोलतात बोलता। हे भाजपचे दुसऱ्या पक्षाचे मी माझ्या तुमच्या मुलाखतीत पहिल्याच प्रश्नामध्ये उत्तर देताना बोललेलो की सत्तर टक्के काँग्रेस ही भाजप चालवते तुम्हीच उदाहरण दिलं की भाजपचं पक्ष कसे चालवतात म्हणजे हे सर्व पक्ष भाजप भाजपच चालवतात आज जर भाजपच्या विरुद्ध कोणता एकत्र एकटा पक्ष असेल जो भाजपच्या दावणीच्या बाहेर आणि जो भाजपला खऱ्या अर्थाने अंगावरती घेऊन लढत असेल तर तो वंचित बहुजन आघाडी भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच पर्याय भविष्यामध्ये भाजपला ठरवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीच पर्याय कारण राष्ट्रवादी झाले उबाटा झाले किंवा काँग्रेस झाले याचे नेते आपल्याला पुढच्या पाच वर्षात भाजपमध्ये